नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात या दिवशी चार हजार रुपये जमा होणार, तारीख फिक्स. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात चार हजार रुपये जमा होणार असून त्यासाठी तारीखसुद्धा फिक्स करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्या संदर्भात माहिती आपण या ठिकाणी आज जाणून घेऊया. तर मित्रांनो, पीएम किसान सन्मान योजना व नमो शेतकरी योजना, तर मित्रांनो या दोन्हीही योजनेचा लाभ आता राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर मित्रांनो, आता लवकरच शेतकऱ्यांना एका नवीन योजनेचा लाभ घेता येणार आहे, तर ती म्हणजे नमो शेतकरी सन्मान योजना. तर मित्रांनो, ही योजना नवीन सुरू करण्यात आलेली आहे. तर आता या या योजनेचा पहिलाच हप्ता शेतकऱ्यांना याच महिन्यात मिळणार. अरे वा, ही तर फारच खुशखबरीची गोष्ट आहे. तर मित्रांनो, त्यामुळे राज्यातील अनेक शेतकऱ्यांना फारच मोठा दिलासा मिळणार आहे. ही नवीन योजना सुद्धा पीएम किसान सन्मान निधी योजनेप्रमाणेच आहे. तर मित्रांनो, त्यामुळे शेतकऱ्यांना आता दोन हजार न मिळता चार हजार रुपये मिळणार आहे. शेतकऱ्यांच्या बँक वर्षभरात लागणाऱ्या निवडणुका लक्षात घेता राज्य सरकारकडून केंद्र सरकारच्या धर्तीवर शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना घोषित करण्यात आली आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनातील या घोषणेनंतर सरकारकडून यासाठी निधीची तरतूद करण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पात्र शेतकऱ्यांची यादी अंतिम करण्यात आलेली आहे. तर त्यासाठी केंद्र सरकारच्या यादीचा आधार घेतला जात आहे. तर मित्रांनो, या यादी पाठवण्यासाठी राज्याच्या कृषी विभागाने केंद्र सरकारला पत्र लिहिले आहे. तर मित्रांनो, तिला आता अंतिम स्वरूप दिल्यानंतर तात्काळ या सन्मान निधीचा पहिला हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. नमो शेतकरी सन्मान निधी योजना राज्यात लागू लागू नमो शेतकरी महासन्मान निधी योजना घोषित करण्यात आली असून केंद्र सरकारच्या योजनेअंतर्गत सध्या शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपयांचे हप्ते असे सहा हजार जमा करण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात या योजनेचे तेरा हप्ते म्हणजेच सव्वीस हजार रुपये जमा झालेत. तर शेतकरी मित्रांनो, याच्या जोडीला आता राज्य सरकारच्या योजनेमुळे आणखी सहा हजार रुपये जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यामुळे राज्य आणि केंद्र मिळून बारा हजार रुपये वर्षाला शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. त्याचा शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, खरंच अशी करण्यात आलेली निधीची तरतूद कोरोनानंतर राज्य सरकारची आर्थिक परिस्थिती बेताचीच असताना निधी उभारण्याचे आव्हान आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यामुळे जुलै महिन्यात होणाऱ्या पावसाची पावसाळी अधिवेशनात पुरवणी मागविण्यात निधीची तरतूद करण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, त्याआधी अल्पकालीन निधीसाठीच्या रकमेतून शेतकऱ्यांना सन्मान निधीचा हप्ता दिला जाईल असे संबंधित अधिकाऱ्याने सांगितले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला पटकन जाऊन सबस्क्राईब करा.